नमस्कार माझ्या सर्वांना, मी शिवानी गावाकडच्या स्वादमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तुरीच्या दाण्याचे वडे. अगदी क्रिस्पी वाटतात खायलाही. आपण नेहमी काय करतो, उडदाच्या डाळीचे, मुंगाच्या डाळीचे, आणखी चण्याच्या डाळीचे, आणखी जेही आपल्याला आवडते ना त्या डाळीचे आपण वडे बनवतो. पण हे फ्रेश असलेल्या तुरीच्या दाण्याचे वडे बनवलेले आहे, जे आता सीझनमध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्याला तुरीच्या शेंगा मिळतातच. तर शेंगा आणायच्या, त्याचे दाणे काढून घ्यायचे आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून त्याला थोडंसं असं सुकू द्यायचं पाणी. नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं व मिरची व लसूणसुद्धा टाकायचं आणि पाणी न घालता दरदर असं वाटून घ्यायचं आहे. पल्स मोडवर वाटायचं किंवा तुम्ही मिरची कटरमध्ये किंवा जो चॉपर असते ना त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही वाटू शकता किंवा पाट्यावर सुद्धा वाटू शकता. वाटून झाल्यानंतर ते साईडला ठेवायचं आणि मी 1 कपच्या जवळपास मेथी घेतलेली आहे. अगोदर तिला स्वच्छपणे धुवून घेतली, पाणी पूर्ण काढून घेतलं त्यामधलं आणि हिला बारीक बारीक अशी चिरून घ्यायची आहे. मेथीच्या ऐवजी तुम्ही पालकाचा सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला पालक वगैरे आवडत असेल ना तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता यामध्ये. पण मी मेथी टाकलेली आहे. मेथीची पण चव आणखी छान वाटते आणि मुलं असं मेथी खायला बघत नाही किंवा पालकसुद्धा खायला त्यांना कंटाळा येते. तर असं एखाद्या वड्यामध्ये किंवा असं कोणतं पण स्नॅक बनवलं ना आपण, त्याच्यामध्ये टाकलं ना ह्या पालेभाज्या तर मस्तपैकी इझिली खातात. त्यासाठी मी मेथी टाकली आणि मेथीची चव छान वाटते वड्यामध्ये. नंतर सोबतच मी पालेकांदा, कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा टाकलेला होता. आणि नंतर सोबतच अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप ज्वारीचं पीठसुद्धा टाकलेलं आहे. यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता आणखी क्रिस्पी होण्यासाठी. नंतर काही बेसिक मसाले टाकले आहे, जसं लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट टाकलं, सोबतच हळद, जिरा पावडर, आमचूर पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर आलं लसूण पेस्ट आणि एखादा चम्मचच्या जवळपास अजवाईन हातावर छानपैकी अशी मसळून घ्यायची आणि ते सुद्धा टाकायची आणि थोडीशी तीळसुद्धा टाकायची. नंतर हे सगळं पाणी न घालता अगोदरच भाज्यांमध्ये आणि बारीक केलेल्या डाळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुरीच्या दाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मिक्स करून झाल्यानंतरच आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे, कारण की यामध्ये पाण्याचं जास्त म्हणजे गरज पडतच नाही, थोडंसंच लागते, अर्धा कपच्या जवळपास, खूप जास्त लागत नाही. तर अशा प्रकारे थोडं थोडं करून पाणी टाकलं आणि त्याचा असा डो तयार करून घ्यायचा आहे. नंतर हात धुवून घ्यायचा आणि हातावर थोडंसं तेल लावायचं आणि त्याचे छानपैकी असे मोठ्या मोठ्या आकारामध्ये आपल्याला वडे तयार करून घ्यायचं आहे. वडे जेवढे पातळ राहील ना तेवढे आणखी क्रिस्पी वाटतात खायला आणि छान वाटते. मोठे मोठेच बनवले मी ह्यावेळेस आणि मोठे मोठे बनवल्यावरच ते छानपैकी असे क्रिस्पीनेस येते त्यांना. आणि जे आपण छोटे छोटे बनवतो ना तर ते थोडेसे असे चांबट असल्यासारखे म्हणजे नरम असल्यासारखे असतात. तर छानपैकी असं मीडियम टू हाय फ्लेमवर गरम केलेल्या तेलामध्ये आपल्याला याला फ्राय करून घ्यायचा आहे. अलटवत पलटवत सुरुवातीला बिलकुल थोडासा हात नाही लावायचा जोपर्यंत ते थोडेसे बरोबर सेट नाही होत आणि नंतर आपल्याला हलक्या हाताने असं पलटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे वडे तळून घ्यायचे.
हलकासा ब्राउनिश कलर आला अशा प्रकारे की बघू शकता की ते छानपैकी असा vada तयार झालेला आहे. तर पूर्ण तेल निथळून घ्यायचं तिथेच आणि नंतर याला काढून घ्यायचं. सुरुवातीला टिश्यू पेपरवर किंवा पेपरवर सुद्धा ठेवलं तुम्ही तितकं तेल राहत नाही म्हणा, बट थोडंफारही असलं ना तर मुलांना आवडत नाही कधी कधी. तर टिश्यू पेपरवर ठेवलं की ते मग नंतर ते तेल ॲब्झॉर्ब झाल्यानंतर इझिली खातात. अशा प्रकारे मी तुम्हाला आणखी एकदा बनवून दाखवते. छानपैकी असं मोठा गोळा घ्यायचा आणि पातळ पातळ असे वडे तयार करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही लो वगैरे ठेवायची नाही, मीडियम टू हाय फ्लेमवरच फ्राय करायचं. नाहीतर काय होते कधी कधी आपण पीठ वगैरे कमी टाकलं तर ते फुटतात थोडेसे म्हणजे असे तेलामध्ये, बट हे फुटले वगैरे नाही बिलकुल, कारण की परफेक्ट झालं होतं सगळं. आणि अशा प्रकारे मी सगळे वडे असे तयार करून घेतलेले आहे. तुम्ही याला असे पण खाऊ शकता किंवा चटणीसोबत सॉससोबतसुद्धा खाऊ शकता, कारण की असेच ते थोडेसे स्पायसी आहे तर तितकं म्हणजे चटणीची वगैरे आवश्यकता पडत नाही आणि गरमागरम खायला तर अतिशय भारी वाटते खायला. तर अशा प्रकारे ही वड्याची रेसिपी तयार झालेली आहे. आवडली असेल ना तर एकदा तरी बनवून बघाल आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ बघत राहा, खात राहा आणि एन्जॉय करत राहा. चला तर टेक केअर, बाय.